तर त्यांचं इतरांपेक्षा सहानुभूती, प्रेम हे फार वाखाणण्याजोगं आहे. वांडे सरांनी म्हटलं की आज तुम्हाला मला न विचारते त्यांनी पत्रिकेत नाव टाकलं, मला इथे बोलून पाचारण केलं. तत्पुरती 8 मिनिटाच्या आतमध्ये मी त्यांना धन्यवाद देतो. आणि मी माझ्यासोबत काही विद्यार्थी घेऊन आलो. भागीमारी माझं गाव, तालुका पारशिवनी. तिथे आता सेवानिवृत्त झाल्या कारणामुळं मी दर सकाळला रविवारला रामधून, संध्याकाळी सामुदायिक प्रार्थना आणि इतर वेळेस यांचे गणितचे क्लास, इंग्लिशचे क्लास घेत असतो आणि यांनी सुद्धा मी संस्कारित करत असतो. काही वेळेच्या अभावी, काही गाडीच्या अभावी मी जास्त विद्यार्थ्यांना, माझ्याकडे 40 विद्यार्थी आहे, म्हणून माझा वेळ न देता मी काय बोला जागतिक महिला दिनानिमित्त म्हणून यांचं थोडंसं 5 मिनिटाचा वेळ मी यांच्यासाठी देतोय. माझा वेळ घेण्यापेक्षा तुम्ही साई विद्यार्थी, पाचवी विद्यार्थी.
जागतिक महिला दिनाच्या
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
जागतिक महिला दिनाच्या
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. स्त्रियांचा सन्मान
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
स्त्रियांचा सन्मान
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
स्त्रियांचा सन्मान
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
मुलींना शिक्षण
मिळालंच पाहिजे, मिळालेच पाहिजे.
मुलींना शिक्षण
मिळालंच पाहिजे, मिळालेच पाहिजे.
भारताची पहिली महिला पंतप्रधान कोण?
भारतरत्न इंदिरा गांधी, भारतरत्न इंदिरा गांधी.
भारताची पहिली महिला पंतप्रधान कोण?
भारतरत्न इंदिरा गांधी, भारतरत्न इंदिरा गांधी.
जागतिक महिला दिन केव्हा साजरा करतात?
8 मार्च, 8 मार्च.
जागतिक महिला दिन केव्हा साजरा करतात?
8 मार्च, 8 मार्च.
भारताची पहिली महिला राष्ट्रपती कोण?
प्रतिभाताई पाटील, प्रतिभाताई पाटील.
भारताची पहिली महिला राष्ट्रपती कोण?
प्रतिभाताई पाटील, प्रतिभाताई पाटील.
भारताची पहिली महिला राष्ट्रपती कोण?
प्रतिभाताई पाटील, प्रतिभाताई पाटील.
हा, वेळच्या वेळी फक्त आता हे आपलं मनोगत व्यक्त करेल 5 मिनिटामध्ये, लवकर लवकर, हा, वेळ नाही आपल्याकडे.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान.